जरांगे पाटील यांच्यासाठी पहिलं आपण मारायला तयार, मरायला तयार होतो, मारायला. आता आपण मरायचं नाही, चिरून मारायचं आमदार, खासदार, एक एक मंत्री. नारायण राव
विनंती आहे माझी हात जोडून कळकळीची, आपण आपली यंत्रणा आमच्यावर हात उगारण्यापेक्षा आमची तीव्रता सरकारपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा आहे. त्या चौकाच्या तरी कमीत कमी निदान बाहेर जाऊ दे, आपल्या आया बहिणी शेतात काम करायला तर त्यांना कळलं पाहिजे की माझा ढाण्या वाघ छत्रपती शिवाजी महाराज चौकात.
आपल्याला मुंबईला जायची वेळ आणली आणि तिथून हे दगाफटका करून आपल्याला तह केल्यासारखं करून दगा करून वापस आला. त्याच्यानंतर 2 तारखेचा अध्यादेश आणतो म्हणले होते.
एक मराठा. या ठिकाणी जे कोणी बांधव जाऊन जीवन जगण्यापेक्षा या ठिकाणी मेलो तर कधी बी चांगला आहे. मित्रांनो, आज मराठा आरक्षणामध्ये सुरुवातीला काकासाहेब पवारनं उडी टाकून नदीतून जीवदान दिलं होतं, त्याचं स्मारक झालं, पण आपल्या कुणाचं.
आमच्या आज आंदोलनाची रूपरेषा अशी आहे की आमचे दैवत मराठा समाजाचे हृदय सम्राट सन्माननीय जरांगे पाटील हे आज मरणाच्या दारात उभे टाकलेले आहेत आणि त्यांचा जीव आमच्यासाठी आहे. प्रत्येक जाती धर्माला एक सेपरेट सेपरेट नेता आहे, पण मराठ्याला कोण वालीच उरला नव्हता आणि जरांगे पाटील यांच्या रूपात आम्हाला वाली भेटलेला आहे. पण जर आमच्या अशा अवस्था होणे की गड आला पण सिंह गेला, ह्या आम्ही उद्देशानं आज धाराशिव जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज चौकात ठिय्या आंदोलन करण्यासाठी आलेलो आहोत. सकल मराठा समाज धाराशिव तालुका सर्व आलेले आहेत, शेतकरी आलेले आहेत, आत्मग्रस्त कुटुंबातील सगळे व्यक्ती आलेले आहेत. आज आम्ही बैलगाड्या घेऊन आलेलो आहोत. आज आम्ही इथं पाणी वैरण सगळी व्यवस्था केलेली आहे आणि आम्ही धाराशिव शहर हे बेमुदत बंद केलेलं आहे आणि हे आमचं चक्काजाम आंदोलन देखील कंटिन्यू सातत्याने चालू राहणार आहे जोपर्यंत आमचे दैवत जरांगे पाटील उपोषण सोडणार नाहीत आणि हे दलिंदर सरकार बिकरतोट हरामखोर अवलादी जोपर्यंत पाटलाकडे जाणार नाहीत आणि ते उपोषण मागे घ्यायला लावणार नाहीत तोपर्यंत हे आमचं चालूच राहणार आहे बेमुदत आंदोलन.
येडत काढलं त्याने, येडत काढलं.
मी प्रशांत सूर्यवंशी, सांजा तालुका.
केलं तुम्ही आज बैलगाडी घेऊन आला?
आज काय मराठा आरक्षणासाठी आला. आम्हाला या नेत्यांनी समजानी चुकी म्हणजे जेर झळत काढलं आमच्या जरांगे पाटलाला त्याने. हा, येड झळत काढलं त्याने जरांगे पाटलाला. ते म्हणाला तिकडे आमचा वाघ मारा लागला आज. हा, आता इथनं पुढे येऊ आमच्या दारी मतदान मागायला बे. पहिले सगळं शिकतो शाळा कशी आहे ती, आमदार खासदार समती चक बंद करतात त्यांनी, गाव बंदी त्यांनी, काय काय त्यांनी काहीच नाही, त्यांचा उपयोग नाही काय.
काय घेऊन आला तुम्ही इकडे?
हा?
काय घेऊन आला?
रिकामा आलो आम्ही, बैलगाडी घेऊन आलो. हा, बैलगाडी घेऊन आलो आम्ही.
कधीपर्यंत हटणार नाही तिथून?
हा?
कधीपर्यंत हटणार नाही?
काय ना, आता मरायचं आता इथं. तिकडे आमचा भाग मारा लागला, आम्ही काय जिवंत राहायचं गरज आम्हाला. हा, आमचा भाग तिकडे मारा लागला ना, आम्ही काय मारायचं गरज आहे इथं? आम्हाला वाचायचं नाही आता. सुरेश डोंगरे, सांजा.